प्रेषितांची कृत्ये. प्रेषितांची कृत्ये अध्याय 1. प्रिय थियोफिलस, येशूने जे सर्व काही केले आणि शिकविले त्याविषयी मी पहिले पुस्तक लिहिले. येशूच्या सुरुवातीपासून ते तो स्वर्गात जाईपर्यंतच्या संपूर्ण जीवनाविषयी मी लिहिले. हे घडण्यापूर्वी येशूने जे प्रेषित निवडले होते त्यांच्याशी तो बोलला. येशूने प्रेषितांना पवित्र आत्म्याच्या सहाय्याने त्यांनी जे करायला पाहिजे त्याविषयी सूचना दिल्या. हे येशूच्या मृत्यूनंतरचे होते, परंतु त्याने प्रेषितांना दाखविले की तो जिवंत आहे. येशूने अनेक सामर्थ्यशाली कृत्य करून दाखवून हे सिद्ध केले. मरणातून उठवले गेल्यानंतर 40 दिवसापर्यंत येशूला प्रेषितांनी पुष्कळ वेळा पाहिले. येशू प्रेषितांशी देवाच्या राज्याविषयी बोलला. एकदा येशू त्यांच्यासह जेवत बसलेला असताना त्याने सांगितले की येरुशलेम सोडू नका. येशू म्हणाला,
पित्याने तुम्हाला, मी तुम्हाला त्याविषयी पूर्वी सांगितले होते. येथे येरुशलेमात त्याचे अभिवचन मिळण्याची वाट पहा. योहानाने लोकांचा पाण्याने बाप्तिस्मा केला, परंतु थोड्याच दिवसात तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने होईल.
सर्व प्रेषित एकत्र जमले होते. त्यांनी येशूला विचारले.
प्रभूजी, याच काळात यहुदी लोकांना तुम्ही त्यांचे राज्य पुन्हा देणार काय?
येशू त्यांना म्हणाला.
केवळ पित्यालाच तारीख व वेळ ठरविण्याचा अधिकार आहे. या गोष्टीची माहिती असणे तुम्हाकडे नाही, परंतु पवित्र आत्मा तुम्हाकडे येईल, मग तुम्हाला शक्ती मिळेल. तुम्ही माझे साक्षी व्हाल.
तुम्ही लोकांना माझ्याविषयी सांगाल.
पहिल्यांदा येरुशलेम येथील लोकांना तुम्ही सांगाल, नंतर तुम्ही यहुदिया, शोमरोन व जगाच्या सर्व भागात सांगाल.
नंतर येशूने प्रेषितांना या गोष्टी सांगितल्यावर तो आकाशात उचलला गेला. प्रेषित हे पाहत असताना येशू ढगाआड गेला आणि ते त्याला पाहू शकले नाहीत. येशू दूर जात होता आणि प्रेषित आकाशात पाहत असताना पांढरी वस्त्रे परिधान केलेले दोन पुरुष देवदूत अचानक त्यांच्याजवळ येऊन उभे राहिले आणि ते दोघे प्रेषितांना म्हणाले.
गालीलकरांनो, तुम्ही आकाशाकडे पाहत येथे का उभे राहिलात? हा येशू तुमच्यापासून जसा वर स्वर्गात घेतला गेला व त्याला येशूला जाताना तुम्ही पाहिलेत, त्याच मार्गाने तो परत येईल.
नंतर प्रेषित जैतुनाच्या डोंगरावरून यरुशलेमास परत गेले. हा डोंगर यरुशलेमपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. प्रेषित शहरात परत आल्यावर ज्या ठिकाणी मुक्कामाला होते त्या ठिकाणी गेले. ही माडीवरची खोली होती. त्या ठिकाणी हे प्रेषित होते: पेत्र, योहान, याकोब, आंद्रिया, फिलिप, थोमा, बर्थलमय, मत्तय, याकोब अल्फीचा पुत्र, सिमोन झिलोट म्हणून माहीत असलेला आणि यहुदा याकोबाचा पुत्र, हे सर्व प्रेषित एकत्र राहत होते. ते एकाच उद्देशाने सतत प्रार्थना करीत होते. काही स्त्रिया, मरिया येशूची आई आणि त्याचे भाऊ प्रेषितांबरोबर होते. काही दिवसांनी विश्वासणाऱ्यांची एक सभा झाली. तेथे सुमारे 120 जण होते. तेव्हा पेत्र उभा राहिला आणि म्हणाला,
बंधूंनो, पवित्र शास्त्रामध्ये पवित्र आत्मा दाविदाकरवी बोलला, ते काहीतरी घडणे आवश्यक आहे. आपल्या गटातील एक जण जो यहुदा, त्याच्याविषयी तो बोलत होता, ते असे की यहुदा आपल्याबरोबर सेवा करीत होता. आत्मा म्हणाला की येशूला धरून देण्यासाठी यहुदा लोकांची पुढारी पण करील. यहुदाला हे वाईट काम करण्यासाठी पैसे देण्यात आले होते. या पैशांनी त्याच्यासाठी शेत विकत घेतले गेले. परंतु यहुदा आपल्या डोक्यावर पडला, त्याचे शरीर तुटले व त्याची सर्व आतडी बाहेर पडली. येरुशलेम येथील सर्व लोकांना हे समजले, म्हणून त्यांनी त्या शेताचे नाव हकलदमा असे ठेवले. त्यांच्या भाषेत हकलदमा याचा अर्थ रक्ताचे शेत असा होता.
पेत्र म्हणाला,
स्तोत्रसंहितेत यहुदाविषयी असे लिहिले आहे, त्याच्या जमिनीजवळ मालमत्तेजवळ लोक न जावोत, कोणीही तिच्यात वस्ती न करो. आणखी असे लिहिले आहे, त्याचा कारभार दुसरा घेवो. म्हणून आता दुसऱ्या व्यक्तीने आमच्यात आले पाहिजे आणि येशूच्या मरणानंतर झालेल्या पुनरुत्थानाचे साक्षीदार व्हावे. प्रभू येशू आपल्या बरोबर असलेल्या संपूर्ण काळात आपल्या गटात राहिलेल्यांपैकी तो मनुष्य असायला पाहिजे. योहान लोकांचा बाप्तिस्मा करीत असे त्या काळापासून ते येशूला आपल्यातून वर स्वर्गात घेण्यात आले त्यावेळेपर्यंत आपल्यामध्ये राहत असलेल्यांपैकी हा मनुष्य असला पाहिजे.
प्रेषितांनी दोन मनुष्यांना गटासमोर उभे केले. एक जण योसेफ बरसबा होता, त्याचे उपनाव युस्त होते व दुसरा मत्थिया होता. प्रेषितांनी प्रार्थना केली.
प्रभू, तू सर्वांची मने जाणतोस. या दोघांपैकी हे काम करण्यासाठी तू कोणाची निवड केलेली आहेस हे आम्हाला सांग. यहुदाने या सेवेकडे पाठ फिरवली आणि ज्या ठिकाणचा तो होता तिकडे गेला.
नंतर दोघातील एकाची निवड करण्यासाठी प्रेषितांनी फासे सोंगट्या टाकले. फाशावरून प्रभूला मत्थिया पाहिजे होता हे दिसून आले, म्हणून तो इतर 11 शिष्यांसह प्रेषित झाला.
प्रेषितांची कृत्ये याचा दुसरा अध्याय. पवित्र आत्म्याचे दान. नंतर पेंटेकॉस्ट म्हणजे 50वा दिवस आला. तेव्हा ते सर्व एकत्र जमले असताना अकस्मात मोठा वाऱ्याच्या सुसाट्यासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले. आणि वेगवेगळ्या होत असलेल्या अग्नीच्या जिव्हासारख्या जिव्हा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या.
ते सर्व पवित्र आत्म्याने भरून गेले आणि ते निरनिराळ्या भाषा बोलू लागले. हे करण्यासाठी पवित्र आत्मा त्यांना सामर्थ्य देत होता. त्यावेळी यरुशलेमामध्ये काही फार धार्मिक यहुदी लोक होते. हे लोक जगातील प्रत्येक देशाचे होते. या लोकांपैकी मोठा गट हा आवाज ऐकल्यामुळे तेथे आला. ते आश्चर्यचकित झाले, कारण प्रेषित बोलत होते आणि प्रत्येक मनुष्याला त्याची स्वतःची भाषा ऐकायला मिळाली. यामुळे यहुदी लोक अचंबित झाले. त्यांना हे समजत नव्हते की प्रेषित हे कसे करू शकले. ते म्हणाले,
पहा, ही माणसे प्रेषित ज्यांना आपण बोलताना ऐकत आहोत ती सर्व गालिली आहेत, पण आपण त्यांचे बोलणे आपल्या स्वतःच्या भाषेत ऐकत आहोत. हे कसे शक्य आहे? आपण भिन्न देशाचे आहोत. पार्थी, मेदी, एलाम, मेसोपोटेमिया, यहुदा, कपुदकिया, पंत, आशिया, फ्रुगिया, पंफिलिया, इजिप्त, कुरेने, शहराजवळचा लिबियाचा भाग, रोमचे प्रवासी, क्लेत व अरब प्रदेश असे आपण सर्व निरनिराळ्या देशांचे आहोत. आपल्यापैकी काही जन्मानेच यहुदी आहेत, काही जण धर्मांतरित आहेत. आपण या निरनिराळ्या देशांचे आहोत, परंतु आपण ह्या लोकांचे बोलणे आपापल्या भाषेत ऐकत आहोत. आपण सर्व ते देवाविषयाच्या ज्या महान गोष्टी बोलत आहेत त्या समजू शकतो.
ते लोक आश्चर्यचकित झाले आणि गोंधळून गेले. त्यांनी एकमेकांना विचारले,
काय चालले आहे?
दुसरे लोक प्रेषितांना हसत होते. त्यांना असे वाटले की प्रेषित द्राक्षरस खूप प्रमाणात प्यालेले आहेत. मग पेत्र 11 प्रेषितांसह उठून उभा राहिला आणि तेथे असलेल्या लोकांना ऐकू जावे म्हणून मोठ्याने बोलला. तो म्हणाला,
माझ्या यहुदी बंधूंनो आणि तुम्ही सर्व यरुशलेमचे रहिवासी, माझे ऐका. मी जे सांगतो ते तुम्हाला समजणे जरुरीचे आहे. काळजीपूर्वक ऐका. सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि तुम्हाला वाटते तसे हे लोक द्राक्षरसाच्या धुंदीत बोलत नाहीत. परंतु आज येथे ज्या गोष्टी घडताना तुम्ही पाहत आहात त्याविषयी योएल संदेष्टाने लिहिले होते. योएल असे लिहिले, देव म्हणतो, शेवटल्या दिवसात मी अखिल मानवावर आपला आत्मा ओतीन. तुमचे पुत्र व कन्या भविष्य सांगतील, तुमच्या तरुणांना दृष्टांत होतील, तुमच्या वृद्धांना विशेष स्वप्ने पडतील. त्यावेळी मी माझा आत्मा माझ्या सेवकांवर, पुरुषांवर व स्त्रियांवर ओतीन आणि ते भविष्य सांगतील. वर आकाशात मी अद्भुत गोष्टी दाखवीन, खाली पृथ्वीवर मी पुरावे देईन. तेथे रक्त, अग्नी आणि दाट धूर असतील. सूर्य अंधारामध्ये बदलला जाईल, चंद्र रक्तासारखा लाल होईल. नंतर प्रभूचा महान व गौरवी दिवस येईल. प्रत्येक व्यक्ती जी प्रभूवर विश्वास ठेवते ती वाचेल. माझ्या यहुदी बांधवांनो, हे शब्द ऐका. नासरेतचा येशू हा एक फार विशेष मनुष्य होता. देवाने तुम्हाला हे स्पष्टपणे दाखविले आहे. देवाने येशूच्या हातून मोठ्या सामर्थ्यशाली व अद्भुत गोष्टी तुमच्यामध्ये करून हे सिद्ध केले. तुम्ही सर्वांनी या गोष्टी पाहिल्या, म्हणून तुम्ही हे जाणता की हे सत्य आहे.
तुमच्याकरिता येशूला देण्यात आले आणि तुम्ही त्याला जीवे मारले. वाईट लोकांच्या मदतीने तुम्ही येशूला वधस्तंभावर खिळले. परंतु हे सर्व होणार हे देव जाणून होता. ती देवाचीच योजना होती. फार पूर्वीच देवाने ही योजना तयार केली होती. येशूने मरणाचे दुःख सहन केले, परंतु देवाने त्याला मुक्त केले. देवाने येशूला मरणातून उठविले. मरण येशूला बांधून ठेवू शकले नाही. येशूविषयी दावीद असे म्हणतो, मी प्रभूला नेहमी माझ्यासमोर पाहिले आहे. मला सुरक्षित ठेवण्यासाठी तो माझ्या उजवीकडे असतो. म्हणून माझे हृदय आनंदात आहे आणि माझे तोंड आनंदाने बोलते. होय, माझे शरीर देखील आशा धरून राहील, कारण तू माझा जीव मरणाच्या जागेत राहू देणार नाहीस. तू तुझ्या पवित्र लोकांच्या शरीराला कुजण्याचा अनुभव येऊ देणार नाहीस. तू मला कसे जगायचे ते शिकविलेस. तू माझ्याजवळ येशील आणि मला मोठा आनंद देशील. माझ्या बांधवांनो, खरोखर आपला पूर्वज दावीद याच्याविषयी मी तुम्हाला सांगू शकतो. तो मेला आणि पुरला गेला आणि त्याची कबर आजच्या या दिवसापर्यंत आपल्यामध्ये आहे. दावीद हा संदेष्टा होता आणि देव जे काही बोलला ते त्याला माहीत होते. दाविदाला देवाने अभिवचन दिले की तो त्याच्याच घराण्यातून एका व्यक्तीला त्याच्या राजासनावर बसवील. ते घडण्यापूर्वीच दाविदाला हे माहीत होते. यासाठीच दावीद त्या व्यक्तीबद्दल असे म्हणतो, त्याला मरणाच्या जागेत राहू दिले नाही, त्याचा देह कबरामध्ये कुजला नाही. दावीद ख्रिस्ताच्या मरणातून पुन्हा उठण्याविषयी म्हणत होता. म्हणून येशूला देवाने मरणातून उठविले, दाविदाला नाही. आम्ही सर्व या गोष्टीचे साक्षीदार आहोत. आम्ही त्याला पाहिले. येशूला स्वर्गात उचलून घेण्यात आले. आता येशू देवाच्या उजवीकडे देवाबरोबर आहे. देवाने येशूला आता पवित्र आत्मा दिलेला आहे. हाच पवित्र आत्मा देण्याचे वचन देवाने दिले होते. म्हणून आता येशू तो आत्मा ओतीत आहे, हेच तुम्ही पाहत आहात व ऐकत आहात. दावीद वर स्वर्गात उचलला गेला नाही, तर येशूला वर स्वर्गात उचलून घेण्यात आले. दावीद स्वतः म्हणाला, प्रभू देव माझ्या प्रभूला म्हणाला, मी तुझे वैरी तुझ्या सामर्थ्याखाली घालीपर्यंत माझ्या उजवीकडे बैस. म्हणून सर्व यहुदी लोकांना खरोखर हे समजले पाहिजे की देवाने येशूला प्रभू व ख्रिस्त असे केलेले आहे. तुम्ही वधस्तंभावर खिळून मारलेला हाच तो मनुष्य.
जेव्हा लोकांनी हे ऐकले तेव्हा त्यांना फार फार दुःख झाले. त्यांनी पेत्राला व इतर प्रेषितांना विचारले,
आम्ही काय करावे?
पेत्र त्यांना म्हणाला,
तुमची हृदये व जीविते बदला आणि येशू ख्रिस्ताच्या नावात तुम्ही प्रत्येकाने बाप्तिस्मा घ्यावा. मग देव तुमच्या पापांची क्षमा करील आणि तुम्हाला पवित्र आत्म्याचे दान प्राप्त होईल. हे अभिवचन तुम्हासाठी आहे. हे तुमच्या मुलांना आणि जे लोक खूप दूर आहेत त्यांना सुद्धा आहे. प्रभू आपला देव ज्यांना स्वतःकडे बोलावितो अशा प्रत्येक व्यक्तीला ते दिलेले आहे.
पेत्राने दुसऱ्या पुष्कळ शब्दात त्यांना सावधान केले. त्याने त्यांना विनवणी केली,
ह्या युगाच्या दुष्टाईपासून स्वतःचा बचाव करा.
मग ज्यांनी पेत्राने सांगितलेल्या गोष्टींचा स्वीकार केला त्यांचा बाप्तिस्मा करण्यात आला. त्या दिवशी विश्वासणाऱ्यांच्या बंधुवर्गामध्ये 3000 लोकांची भर पडली.
सर्व विश्वासणारे एकत्र भेटत असत. ते त्यांचा वेळ प्रेषितांची शिकवण शिकण्यात घालवीत. विश्वासणारे एकमेकांशी सहभागिता करीत. ते एकत्र खात आणि एकत्र प्रार्थना करीत. प्रेषित अनेक सामर्थ्यशाली आणि अद्भुत गोष्टी करीत आणि प्रत्येक व्यक्तीला देवाविषयी आदर वाटू लागला. सर्व विश्वासणारे एकत्र राहत. प्रत्येक गोष्ट ते आपापसात वाटत असत. विश्वासणाऱ्यांनी आपल्या मालकीच्या जमिनी व वस्तू विकल्या. नंतर त्यांनी पैसे विभागून ज्यांना आवश्यकता होती अशा लोकांना दिले. सर्व विश्वासणारे मंदिरामध्ये दररोज एकत्र जमत. त्या सर्वांचा उद्देश सारखाच होता. ते त्यांच्या घरामध्ये एकत्र खात. आपले अन्न इतरांना वाटण्यात त्यांना फार आनंद होत असे आणि आनंदी मनाने ते खात असत. विश्वासणारे देवाची स्तुती करीत आणि सर्व लोकांना ते आवडत असत आणि अधिकाधिक लोक तारले जात होते व विश्वासणाऱ्यांच्या गटामध्ये प्रभू रोज अनेक लोकांची भर घालीत असे. एके दिवशी पेत्र व योहान मंदिराकडे जात होते. त्यावेळी दुपारचे 3 वाजले होते. मंदिरातील प्रार्थनेची ती नेहमीची वेळ होती. जेव्हा ते मंदिरात जाऊ लागले तेव्हा त्या ठिकाणी एक मनुष्य होता. हा मनुष्य जन्मापासूनचा लंगडा होता. त्याला चालता येत नव्हते, म्हणून काही मित्र त्याला उचलून घेऊन आले. दररोज त्याचे मित्र त्याला मंदिराकडे आणीत असत. ते त्या लंगड्या माणसाला मंदिराच्या एका दरवाजाजवळ ठेवीत असत. या दरवाजाचे नाव सुंदर दरवाजा असे होते. तेथे तो मनुष्य मंदिरात येणाऱ्या लोकांकडे भीक मागत असे. त्या दिवशी त्या लंगड्या मनुष्याने पेत्र व योहानाला मंदिरात जाताना पाहिले. त्याने त्यांच्याकडे पैसे मागितले. पेत्र व योहान यांनी त्या माणसाकडे पाहिले व म्हटले,
आमच्याकडे पहा.
त्या मनुष्याने त्यांच्याकडे पाहिले. त्याला वाटले ते त्याला काही पैसे देतील. परंतु पेत्र म्हणाला,
माझ्याकडे सोने किंवा चांदी काही नाही, परंतु माझ्याकडे दुसरे काहीतरी आहे, ते मी तुला देतो. नासरेथच्या येशू ख्रिस्ताच्या नावाने उठ आणि चालू लाग.
मग पेत्राने त्या माणसाचा उजवा हात धरला व त्याला उठविले आणि ताबडतोब त्या मनुष्याच्या पायात व घोट्यात शक्ती आली. तो माणूस उडी मारून उभा राहिला व चालू लागला. तो चालत बागडत आणि देवाचे गुणगान करीत त्यांच्याबरोबर मंदिरात गेला. सर्व लोकांनी त्याला ओळखले. मंदिराच्या सुंदर नावाच्या दरवाजापाशी भीक मागत बसत असे तो हाच म्हणून त्यांनी त्याला ओळखले. आता त्यांनी त्याच माणसाला चालताना व देवाची स्तुती करताना पाहिले. लोक आश्चर्यचकित झाले. हे कसे घडले हे त्यांना समजत नव्हते. तो लंगडा मनुष्य पेत्र व योहान यांना बिलगून उभा होता. सर्व लोक आश्चर्यचकित झाले होते, कारण तो मनुष्य बरा झाला होता. ते पेत्र व योहान उभे असलेल्या शलमोनाच्या द्वारमंडपाकडे धावत येऊ लागले.
जेव्हा पेत्राने हे पाहिले तो लोकांना म्हणाला,
माझ्या यहुदी बंधूंनो, ह्यामुळे तुम्हाला आश्चर्य का वाटत आहे? तुम्ही आमच्याकडे असे पाहत आहात की जणू काय आमच्या सामर्थ्यानेच हा मनुष्य चालू लागला आहे. तुम्हाला असे वाटते का की आमच्या चांगुलपणामुळे असे घडले? नाही, देवाने हे केले. तो अब्राहमाचा देव आहे, इसहाकाचा देव आहे आणि तो याकोबाचा देव आहे. आमच्या पूर्वजांचा तो देव आहे. त्याचा खास सेवक येशू याला त्याने गौरव दिलेला, परंतु तुम्ही येशूला मारण्यासाठी दिले. पिलाताने येशूला मुक्त करण्याचा निर्णय घेतला, परंतु तुम्ही पिलाताला सांगितले की तुम्हाला येशू नको. येशू शुद्ध आणि चांगला निष्पाप होता, परंतु तुम्ही म्हणाला तुम्हाला तो नको. तुम्ही पिलाताला सांगितले की येशूऐवजी आम्हाला एक खुनी दे, आणि म्हणून जो जीवन देतो त्याला तुम्ही मारले, परंतु देवाने त्याला मरणातून उठविले. आम्ही त्याचे साक्षी आहोत. आम्ही आमच्या डोळ्यांनी ते पाहिले. येशूच्या सामर्थ्यानेच हा लंगडा बरा झाला. आम्ही येशूच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला म्हणून हे घडले. तुम्ही या मनुष्याला पाहू शकता आणि तुम्ही त्याला ओळखता. येशूवरील विश्वासाने तो पूर्णपणे बरा झाला. तुम्ही हे घडलेले पाहिले. माझ्या बंधूंनो, तुम्ही येशूला जे केले ते तुम्ही अजाणता केले. तुम्हाला समजत नव्हते तुम्ही काय करीत आहात. तुमच्या नेत्यांना सुद्धा हे समजले नाही. देवाने सांगितले या गोष्टी घडतील. देवाने भविष्यवाद्यांकरवी हे सांगितले की त्याचा ख्रिस्त दुःख सहन करील व मरेल. मी तुम्हाला सांगितलेले आहे की देवाने हे कसे घडवून आणले. म्हणून तुम्ही तुमची हृदये व जीवने बदलली पाहिजेत. देवाकडे परत या आणि तो तुमच्या पापांची क्षमा करील. मग प्रभू देव तुम्हाला आध्यात्मिक विश्रांतीसाठी वेळ देईल. तो तुम्हाला येशू देईल, ज्याला त्याने ख्रिस्त म्हणून निवडले. परंतु देवाने त्याच्या पवित्र भविष्यवाद्यांच्या तोंडून ज्या गोष्टी आरंभापासूनच सांगितल्या त्या घडून येईपर्यंत त्याला स्वर्गातच राहिले पाहिजे. मोशे म्हणाला, प्रभू तुमचा देव तुम्हाला संदेष्टा देईल. तो संदेष्टा तुमच्या स्वतःच्या यहुदी लोकांच्या मधूनच देईल. तो माझ्यासारखा भविष्यवादी असेल. तो जे तुम्हाला सांगेल ते सारे तुम्ही पाळा. जो कोणी संदेष्ट्याची भविष्यवादी आज्ञा पाळणार नाही त्याचे आपल्या बांधवांमधून मुळासकट उच्चाटन होईल. शमुवेल व इतर संदेष्टे भविष्यवादी जे शमुवेलानंतर झाले, जे देवासाठी बोलले ते या आताच्या काळाविषयी बोलले. संदेष्टे ज्या गोष्टीविषयी बोलले त्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या आहेत. देवाने तुमच्या वाडवडिलांशी, पूर्वजांशी जो करार केला तो तुम्हाला मिळाला आहे. देवाने तुमचा पिता अब्राहम याला म्हटले, तुझ्या कुटुंबामुळे पृथ्वीवरील राष्ट्रे आशीर्वादित होतील. देवाने आपला खास सेवक येशू याला प्रथम तुमच्याकडे पाठविले. तुमच्या वाईट मार्गापासून तुम्हाला परावर्त करण्याकडून तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी देवाने येशूला पाठविले.